पण एक आता तुम्ही फॅमिली आहात ना. ऍक्च्युली मी चुकीच्या ठिकाणी उभी आहे. ही फॅमिली नकोय मला. हो तिकडे. मला गोविंद सरांकडे एक कंप्लेंट आहे. इतकी सुंदर गाणी तुम्ही बघितली, म्हणजे या फॅमिलीला कुठे केरलाला आणि कुठे कुठे घेऊन गेले आणि मला कचरा डेपो, हैदराबादचे रणरणते रस्ते, 48 डिग्री टेम्परेचरमध्ये, हां, 50 डिग्री टेम्परेचरमध्ये पत्र्याच्या शेडमध्ये खाली शूट. ते जे पोलीस स्टेशन होतं ते साधारणपणे एक जेल होता, म्हणजे इन्स्पेक्टरला जेलमध्ये असल्याचा फील दिलाय सरांनी. पण एवढं सगळं करून त्याचा जो एक अल्टिमेट रिझल्ट आलाय, thank you so much Govind sir. कोणाची एवढी मराठीत हिंमत नाही मला असं काम करायला द्यायची. <laughs> Thank you so much. तुम्ही इतकं वेगळ्या धाटणीचं काम आणि इतक्या डिफरंट कॅरेक्टरसाठी माझा विचार केला, कारण मी त्यांना जेव्हा पहिल्यांदा भेटायला गेला ना, मी इथे बरेचसे लोक मला ओळखत असेल, मी हे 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 पहिले हसते आधी आणि मग दोन शब्द बोलते, अशी मी त्यांना भेटले असून त्यांनी एक एवढा सिरियस रोल माझ्या नावे केला, त्यासाठी गोविंद sir, thank you so much. मी स्वतःलाही कधीही असं इमॅजिन केलेलं नव्हतं जसं तुम्ही मला इमॅजिन केलं आणि इतका चांगला रोल दिला. Thank you so much, sir, for imagining me like this. Even I had never imagine myself in this form. Thank you so much. आणि अजून एक फार मोठी इच्छा तुम्ही माझी पूर्ण केलीत, यांच्याबरोबर काम करायचं होतं मला आणि सुदैवानी माझं मॅक्सिमम काम सरांबरोबर आहे, त्यामुळे ती एक वंडरफुल अपॉर्च्युनिटी होती की माझं सरांबरोबर काम करणं. आणि या सगळ्या टीममध्ये मी सगळ्यात जास्त लकी आहे, कारण प्रोड्युसरचे जे काय सीन्स आहेत ते माझ्याबरोबर आहेत. त्यामुळे प्लीज आमच्यासाठी टाळ्या वाजवा यार, come on. We did a great job. Great job. आणि DOP सरांचं सगळेजण खूप कौतुक करतायत. DOP सरांनी इतकं भारी शूट केलंय आणि त्यासाठी इतके भारी ऑब्स्टॅकल आमच्या वाटेत ठेवले होते. म्हणजे एक सीन होता जो सरांबरोबर होता आणि सरांनी व्हॅनिटीमध्ये या डोअरपासनं त्या डोअरपर्यंत ट्रॉली लावली होती आणि मी अशी सुपर कॉप सारखी चढून येणार आणि सरांना हे करणार. त्या प्रत्येक पायरीच्या मध्ये एक बार जात होता, त्यामुळे दिसताना मी अशी अशी दिसले असेल, पण येताना मी अशी अशी आली आहे. पण मजा आली आणि ते जेव्हा मी स्क्रीनवर बघितलं तेव्हा इतकं भारी वाटलं. कमाल, कमाल, कमाल. Thank you so much. बाकी एडिटर्स, म्युझिक, तू माझ्यासाठी काही काम केलं नाहीयेस, त्यामुळे मी कट्टी आहे तुझ्याशी. पण आता इथे नानूभाई आहेत, त्यांना माहिती आहे मी किती चांगला डान्स करते. नानूभाई is the witness. Sir, तुम्ही बघितले मला डान्स करताना आणि मी बरंही काम करते, त्यामुळे sir, please next film में मुझे डान्स नंबर चाहिए, because he is the witness I can dance well. तर त्यामुळे
आता बघूया का?
थांब रे जरा. तर आता आपण गुगल आईबद्दल बोलतोय आणि thank you so much everyone.